चालते. अशा ठिकाणी शेखर भाऊंची दोन्हीच्या दोन्ही मुलं सक्सेस झालेली.
पंढरपूर तालुक्यात पहिल्यांदा मॅट शेखर भाऊने आणली.
हा,
कुस्तीसाठी मॅट, आणि त्यांची दोन मुलं.
काय प्रणित पैलवान धनराज ऑफिसर झाला, किती आनंद असतोय भावाला. लवकर तयारी सोडली, लोक म्हणायची तयारी का सोडली? ही शंकर मुळे साहेबांनी तयार केलेलं धन आहे. विठ्ठल आखाडा सोडत असताना ज्या तुम्ही तयारी करून घेतली त्यातला रविराज चव्हाण त्यातलाच आहे, शुभम चव्हाण त्यातलाच आहे, हा प्रणित भोसले त्यातलाच आहे, माऊली जमदाडे त्यातलाच आहे. ही विठ्ठल आखाड्याची नाळ आहे. विठ्ठल आखाड्याला वैभव मुळे तिथलाच, त्या तालमीमध्ये महादेव कुसुंबे त्यांनीच तयार केलेलं धन आहे, बालाजी मुळे तिथंच. ही जी जेवढी मुलं ही विठ्ठल आखाड्याला शंकर मुळे त्या सर्वांचा आधार. विलासआप्पा कंडरे, दीपक चव्हाण, शंकर मुळे ही महाराष्ट्रातली मैदानं चालली आहे पैलवानांनी. महाराष्ट्रातल्या प्रत्येक मैदानाला जाऊन खंडाळीचं नाव गाजवणारी नावं. हा जो सचिन मुळे आहे त्याचा भाऊ आबा मुळे, त्यांच्यानंतरची शंकर मुळे साहेबांची बॅच. आणि समोर मोईन पटेल, ज्या मोईन पटेलच्या मामाला अनेक वर्षे प्रॅक्टिस दिली या गावच्या सुपुत्रानं शंकर मुळे साहेबांनी, त्या अस्लम काजीचं नाव काश्मीर ते कन्याकुमारी आणि गडहिंग्लज ते गडचिरोली अख्ख्या हिंदुस्थान मधला एक माणूस, चित्र चारित्र्य आणि सर्व गुण संपन्न पैलवान अस्लम काजी या पैलवानकडे सोलापूर जिल्हा पाहतो. नुसतं पैलवान होणं आणि कुस्ती शिकवणे आणि कुस्ती पालन, कुस्ती निवृत्तीनंतर तुमचं कोणीतरी नाव घ्यावं. आणि तिकडे आप्पा वळकुंडे मात्र अतिशय चित्तथरारक कुस्तीमध्ये भैया धुमासारख्या पैलवानवरती विजय संपादन केलेला आहे गुणावरती. टाळ्या वाजवा सर्वांनी. पैलवान कुणाला म्हणावं, अस्लम काजी पैलवानला बघावं. कुस्ती निवृत्तीनंतर सर्जीराव चौरे पैलवानला पैलवान म्हणावं. कुस्तीनंतरचं जीवन वय वर्ष 65 झालंय, वय वर्ष जवळजवळ 81च्या 74 संपला आप्पा गेल्या वर्षी, 74 75 अमृत महोत्सव झाला, आता 76ला तुम्ही राव आप्पा. त्याला म्हणायचं पैलवान, कसलाच गर्व नाही. धार उडते आकाशी, चित्त तिचं पिलापाशी. ज्या कुस्तीनं मन दिलं, मनगट दिलं, बळ दिलं, बुद्धी दिली, लढण्याची ताकद दिली, त्या कुस्तीमध्ये वयाच्या एक 65 मध्ये शिष्य आहे, वयाच्या 75 मध्ये गुरु आहे. ही आनंदाने बसतात माणसं, कसलंच व्यसन नाही, कसलंच टेन्शन नाही. काय बाळासाहेब असतात, निर्व्यसनी जीवन हे यशाचं गमक आहे. निर्व्यसनी जीवन, व्यसन असलं की तुमच्याकडे हजारो कोटीची मालमत्ता असू द्या. धीरूभाई अंबानीला दोन मुलं, त्यातले अनिल अंबानी आणि मुकेश अंबानी. मुकेश अंबानी जगाच्या श्रीमंतीत आहे आणि अनिल अंबानी देशोधडीला गेलाय.
त्याच आईची लेकरं कुस्ती क्षेत्रात रशीद भैया, कुस्ती क्षेत्रात आदर्श जीवन जे आहे का, ते आदर्श जीवन अभिप्रेत तुम्ही भावाभावाने जे आदर्श जीवन जगलाय का, ते तुम्ही अनेक श्रीमंत माणसाच्या हृदयामध्ये जागा केलेली आहे. कुस्ती क्षेत्रात क्रिकेट सारखं चालत नाही. क्रिकेटमध्ये अनेक वेगवेगळ्या म्हणजे ते काय 11 जणांचा संघ आहे, एक जरी आउट झाला तर दुसरा खेळाडू येतो, तिसरा आउट झाला तर चौथा येतो, सातव्या नंबरपर्यंत सांघिक खेळायतो.
सांघिक खेळाडू. हो.
तिथं कोणीतरी एखादा आपली बाजू लावून धरतो. कुस्ती क्षेत्र असं आहे, त्याला ब्रह्मचारीच राहावं लागतंय, त्याला चित्र चारित्र्य व्यवस्थितच असावं लागतंय. तर तुम्ही कुस्ती क्षेत्रात या लाल मातीला शिवू शकताय. काय दाजी? दाजी जरा हसा की हो.
एक नंबरच्या कुस्तीला दुसरा पुकार आहे.
तुम्ही तिकडून स्माईल दिली की मी बोलतोय ते
रोहन पवार आपण मैदानात या, प्रमोद सोळ मैदानात या, दुसरा पुकार. आणि ही कुस्ती सर्व यात्रा कमिटीच्या शुभास्ते लागेल. आणि शेवटच्या कुस्तीला पंच सोलापूर जिल्हा तालीम संघाचे उपाध्यक्ष सर्जेरावजी चौरे.
देवा थापाची कुस्ती वेगळी, ही कुस्ती वेगळी.
हो, बरोबर.
हा, देवा थापाची कुस्ती ही मनोरंजनात्मक कुस्ती आहे, ही कुस्ती आहे टाक्याचे घाव सुचल्याशिवाय या पैलवानाला देव पण येत नाही.
मॅच फिक्सिंग कुस्ती आहे ती.
असलम काजी पैलवानानं नाव केलं, त्या नावाच्या आधारे मोईन पटेलला ओळख मिळेल, पण तशी कुस्ती तशी लोकप्रियता मिळवायला त्याला कष्टच करावं लागेल. स्वर्गीय अप्पालाल शेख सुपर हेवी गटामध्ये राष्ट्रकुलचं सुवर्णपदक भारताला आणलं, मुलाची जिल्ह्यात सुद्धा ओळख झाली नाही. सचिन तेंडुलकर क्रिकेटच्या भारतीय संघात स्थान सुद्धा करता आलं नाही. सुनील गावस्कर देशामध्ये नाव केलं क्रिकेटमध्ये आणि जगामध्ये केलं, पण मुलाला क्रिकेटच्या संघात जागा नाही. कपिल देव बघा, कितीतरी नाव घेता येतील. त्यामुळं कुस्ती क्षेत्रात ज्याच्या मनगटात बळ आहे त्याला ही लाल माती साथ देते. समोरून लांग पकडलेले आहे पैलवान मोईन पटेलनं, छातीला मान लावलेली आहे. इकडून सचिन मुळेनं उंचीचा फायदा घेऊन वरून लांग पकडलेली आहे. त्या दोघांना एकमेकाची खासियत माहिती आहे, दोघांना एकमेकाची मास्टरकी माहिती आहे. सोनामाईच्या यात्रेत खंडाळीला कुस्ती घेतली आहे. खंडाळीत कोणी आयरा गैरा नाही, सचिन आणि मोईन. अनेक ठिकाणी तुम्हाला उद्याच्या कालखंडामध्ये वाव भेटल. तुम्ही गतिमान कुस्ती करून रिझल्ट मिळवा, टाळ्या मिळवा, तुमचे चाहते वाढवा. मोहोळचा बाबळगावचा एक सचिन मुळे नावाचा पोरगा चमकाय लागला असा संदेश पाठवा. माढा तालुक्यातला सापटण्याचा असलम काजी पैलवान गाजला देशामध्ये, त्याचा भाचाही चमकतोय असा संदेश महाराष्ट्राला द्या. तुम्हाला देवराष्ट्राचं मैदान वाट बघताय, कुंडलचं मैदान वाट बघताय, पाऱ्याचं मैदान वाट बघताय. आप्पा पाऱ्याजी बापू हाय का? गेले. ही माणसं सर्जीराव चौरे आलेत का पिनूचं म्हणून विचारायची. कुंडलच्या मैदानामध्ये प्रतिस्पर्धेला माती टोकरा.
ती मोठी मैदान, त्यामुळं तशा मैदानामध्ये तुमची जागा कमवायची असेल तर कर्तृत्व दाखवा. कर्तृत्वाला पर्याय नाही. सोलापूर जिल्ह्यात जो पास होतो शंकर मुळे साहेब, तो महाराष्ट्रात पास होतोय. सोलापूर जिल्ह्यात पास होणं सोपं नाही. चड्ड्या पकडल्या दोघांनी, चड्ड्या डावापुरत्या पकडा, रिझल्ट लावा. प्रणित भोसले पैलवान पंच म्हणून काम करतात.
भारत माळे यांचं लक्ष आहे.
हा.
कुस्ती करा, डावापुरती चड्डी धरा, बैलाचे व्यसन धरल्यासारखं धरू नका. आपले मास्टर असावं लागते पेटंट डावा.